जुने मित्र आहोत आणि जवळपास तीस वर्षापासून आम्ही पक्षाचं काम करतोय. ज्यावेळी पक्षाच्या कामाची सुरुवात केली होती त्यावेळी एकमेकांबरोबरच आम्ही युवा मोर्चामध्ये काम करायचो. आणि जसं मी सांगितलं, हे व्यवस्थाचा भाग आहे. डॉक्टर किरीट सोमय्या यांनी अति चांगलं काम केलं होतं, मनोजभाई कोटक यांनी अति काम चांगलं काम केलं होतं. दुसरा प्रश्न तुमचा की विजय होणार की नाही, तर हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की मी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या शिपाई आहे, तर विजय तर शंभर टक्के होणार, त्याच्यात मला काही डाऊट नाही आहे. कारण शेवटी पूर्ण देश, देशाची जनता हे मोदी की गॅरंटीवरती विश्वास ठेवते.
सर, सर अ, मनोज कोटक
आता देवेंद्र फडणवीस यांची तुम्ही भेट घेतली, त्यांचं काय काय म्हणणं होतं, कसं काय?
काय नाही, देवेंद्र फडणवीस आमचे नेते आहेत आणि स्वाभाविक आहे, मला शेवटच्या क्षणी कॉल आला होता की मला उमेदवारी भेटणार आहे आणि साहेबांशी भेट झाली नव्हती, म्हणून सर्वप्रथम मी त्यांची भेट घालून त्यांचा आशीर्वाद घ्यायला आलो.
कोटक अ, नाराज आहेत की खुश आहेत? म्हणजे तुम्हाला तिकीट दिल्यामुळे ते विद्यमान होते.
हे बघा, मनोजभाईशी जसं मी सांगितलं, माझं आता सध्या फोनवरती तीन वेळा बोलणं झालेलं आहे. मी आज इकडनं गेल्यावरती त्यांची भेटसुद्धा घालणार आहे. आणि जसं मी सांगितलं की आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि सर्वांच्या मनात एक गोष्ट खूप स्पष्ट आहे की पक्ष सर्वोपरी आहे.
माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने विश्वास टाकला आणि मला दुसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी दिली. भारतीय जनता पक्षाचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्यातले सर्व नेते मंडळी असेल, केंद्रातले नेते मंडळी असेल, यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो की कार्यकर्त्याला बळ देण्याची भूमिका केली.
अशोक चव्हाण तुमच्याकडे आहेत. गेल्या वेळी जी लढत झाली होती अशोक चव्हाण विरुद्ध तुमची होती, आता दोन्ही ताकद एकत्र झाल्यात, कसं बघताय कारण किती फायदा होईल?
निश्चितपणानं फायदा होईल. अशोकरावजी चव्हाण हे नेते आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये आमची लढत जरी झाली असली तरी त्यांची एक स्वतंत्र ताकद आहे आणि त्यांची पूर्ण ताकद आता भारतीय जनता पक्षाकडे आलेली आहे. त्यामुळे मी निश्चिंत आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढेल आणि जिंकेल.
सर, एकंदरीतच विरोध विरोधामध्ये अनेक लोक आहेत, अ, महाविकास आघाडी समोर असणार आहे, कसं बघताय पूर्ण चॅलेंजला?
नाही, विरोध आहे बा, एखादा पक्ष असेल तर त्या पक्षाला आपलं काम करण्याची मुभा सगळ्या ठिकाणी आहे, परंतु अशोकरावजी चव्हाण आल्यामुळं काँग्रेस पक्षाची पूर्ण ताकद तिथं संपलेली आहे. त्यामुळं प्रयत्न केले तरी त्याच्यामध्ये काही यश येईल असं मला वाटत नाही. आणि शिवाय मोदी की गॅरंटी हा देशभर विषय आहे, त्यामुळं मोदी साहेबांच्या नेतृत्वावर लोक विश्वास ठेवून मला मतदान.